अकोले तालुक्यातील बेलापुर येथील कच नदीवरील असणाऱ्या बेलापुर धरणाकडे पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केलं असून येत्या पावसाळ्यात हे धरण फुटू शकतं व आजूबाजूच्या गावांना धोका पोहोचू शकतो असं चित्र निर्माण झालंय. बेलापुर गावातील सतर्क ग्रामस्थ हे गेल्या 3 वर्षांपासून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार कळवत असून कोणतीही कार्यवाही होत नाही. सदर धरणावर पाणी सोडण्यासाठी असलेल्या धरणाच्या गेटचे लोखंडी पार्ट हे पूर्णतः गंजून गेलेत. धरणाच्या गेटसाठी बांधलेली विहीर अनेक दिवसांपासून कोसळलेली आहे. जर 8 दिवसात या तक्रारीची दखल घेतली नाही तर ग्रामस्थ आंदोलनाच्या तयारीत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
जी विहीर आहे तिचं कठडं नादुरुस्त झालेलं आहे आणि ते पडल्यामुळे तिथे खूप मटेरियल साचलं आहे. त्याच्यामुळे पाणी हे आपण ते खाली सोडूच शकत नाही आणि पाणी जर सोडलं गेलं नाही तर पावसाळ्यामध्ये आपल्या धरणाला तडे जाऊ शकतात. तडे जर गेले तर धरणाची आपल्या खूप मोठी हानी होईल आणि त्यामध्ये इतर गावांना जे जाणारं पाणी शेतीसाठी ते त्यांना मिळणार नाही. त्याचा परिणाम असा की शेतकरी परत पाणी वाचून वंचित होईल. शासनाला 3 वर्षापूर्वीच सांगितलं होतं, पण त्यांनी काही अजून काही त्याचं काम केलेलं नाही. तेव्हा आमची विनंती आहे का शासनाने ती विहीर आपली व्यवस्थित करून द्यावी.
बेलापूरचं हे पाटबंधारा खात्याचं धरण आहे. तर त्या धरणाचं असं झालेलं आहे की ती विहिरीला तडा गेलेला आहे. तडा थोडा गेलेला नाही, तो भरपूर मोठा तडा गेलेला आहे. ते कधी फुटन याची कुणालाही कल्पना नाही. जर फुटलं तर हे बेलापूर गाव जीवितहानी होऊ शकते. तेव्हा पाटबंधारा खात्याला नम्रतेची विनंती आहे की आपण याच्यावरती दखल घ्यावी आणि त्वरित लवकरात लवकर काम सुरू करावे. पाटबंधारा खात्याला ही नम्रतेची आव्हान आहे. तरी सर्व ग्रामस्थ तुमचे आभार मानतील व कळकळीची विनंती म्हणून 10-10 वेळा सांगतो की मागल्या वेळेस तुम्ही पण आलते, त्यावेळेस आम्हीसुद्धा बोललो होतो की तुम्ही हे लवकरात लवकर पाणी नाही तेच काम तुम्ही सुरू करा. म्हणजे पाणी आल्याच्यानंतर काम चालू करता येणार नाही. पाणी नसल्याच्यानंतर ते सिमेंट वगैरे पकडील, वाळून जाईल आणि नंतर पाणी जरी किती फुल झालं धरणाला तरी त्याला तडा जाऊ शकत नाही. तेव्हा त्वरित तुम्ही पाटबंधारा खाते व अधिकारी यांना आमची कळकळीची विनंती आहे की त्वरित तुम्ही काम चालू करा, ही नम्रतेची विनंती.
अकोले पाटबंधारे विभागाला आम्ही 3 वर्ष विनंती करतोय की बेलापुर धरणामधली पाणी सोडायची जी विहीर आहे तिचा साईडचा कठाडा पूर्ण पडलेला आहे. ते 3 वर्ष हे साहेब लोक येऊन पाहून जातात, पण कार्यवाही काहीच करते नाही. आणि जी जाचकवाडी आहे, बेलापूर आहे, चैतन्यपूर आहे, काळ्याचीवाडी, जांभळं यांना जो पाणी पुरवठा होतो आहे त्याचा उपयोग हा जर आता त्वरित जर विहिरीचं काम केलं नाही तर याचा पूर्ण परिणाम म्हणजे ह्या गावांना सोसावं लागेल आणि सर्वजण पाण्यापासून वंचित राहतील. तेव्हा पाटबंधारे विभाग अकोले यांना विनंती आहे का तुम्ही ताबडतोब याची कार्यवाही करावी, नाही तर अन्यथा बेलापूर, जाचकवाडी, जे चैतन्यपूर, काळ्याचीवाडी, जांभळे असतील इथले सर्व ग्रामस्थ रस्ता रोको आंदोलन करतील. ही त्यांना कळकळीची विनंती आहे आणि त्यांनी त्याचे त्वरित दखल घ्यावी ही विनंती.
बेलापूर धरण कच नदी या ठिकाणी गेले 3 वर्ष आपण हे पाटबंधारे साहेबांना, आबाळे साहेबांना निवेदन दिलं होतं. ते गेल्या वर्षी पण आले होते, परंतु गेल्या वर्षी पावसाळ्यात काम करतो पण ते काही केलेलं नाही. आणि ह्या वर्षी जर विहिरीचं काम जर झालं नाही तर धरणाला मोठा फटका बसून धरण हे फुटण्याची शक्यता आहे. त्याच्यापासून खाली जाचकवाडी असेल, बेलापूर असेल, हे पूर्ण दुष्काळग्रस्त गाव होईल. त्यामुळे शासनाने आणि पाटबंधाऱ्यांनी याची लवकर दक्षता घेऊन पाऊस पडायच्या आत हे काम चालू करावं अशी पाटबंधारे विभागाला आम्ही विनंती करतो. तसं जर झालं नाही तर आम्ही या ठिकाणी बेलापूर ग्रामस्थ तीव्र असं आंदोलन छेडू, रस्ता रोका करू. त्यामुळे त्यांना विनंती करतो, त्यांनी लवकरात लवकर काम चालू करावं.
1972पासून तर 75पर्यंत जे धरणाचं काम झालेलं होतं ते जवळजवळ धरणाचं काम पूर्ण होऊन 50 वर्ष झाली आणि त्या धरणाची जी गेटवॉलची विहीर आहे ती गेली 3 वर्ष ती पडलेली आहे आणि त्यामध्ये जे काही पाणी सोडण्याचे जे काही तो ढापा आहे त्यामध्ये तो पूर्ण दगडी गाडलेल्या आहेत आणि आणखी जर 2 फूट त्या दगडी वर आल्या तर गेटवॉल फिरवता येणार नाही आणि गेटवॉल जर फिरवता आला नाही, फिरला नाही तर हे धरणाचं पाणी सोडलं जाणार नाही. आणि जर सतत धार 4-5 दिवस जर पाऊस चालू झाला तर पिचिंगच्या वर जर पाणी आलं 5 फूट तर धरण फुटल्याशिवाय राहणार नाही. कारण बेलापूरचं हे धरण या पठार भागाची जीवनदायिनी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या गावावर, या धरणावर चैतन्यपूर, जाचकवाडी, बेलापूर, त्याचप्रमाणे पवारवाडी, गोपाळवाडी, मोगाडवाडी, बोटा, कुरकुटवाडी, आंबी आणि अकलापूर हा संपूर्ण परिसर हे पाणी त्यानंतर मुळा नदी व नदीला जातं. अशा ह्या पठार भागाला जीवनदायिनी ठरलेले जे धरण आहे तर त्याची विहीर गेटवॉलचं काम पाटबंधारे विभागाने पूर्ण करावं आणि जर त्यांनी ते पूर्ण केलं नाही तर एवढ्या 8 ते 10 दिवसात आम्ही बेलापूरचे सर्व पंचक्रोशीतील जे काही कार्यकर्ते आहेत ते नक्कीच उपोषण किंवा आंदोलन मोर्चा या माध्यमातून देखील आम्ही पाटबंधारे विभागाला जाग आणू आणि या तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांनी या कामात लक्ष घालावं, कारण त्यांनाही त्याची नक्कीच विसर पडला आहे असं या ठिकाणी म्हणावं असं वाटतं. परत एकदा पाटबंधारे विभाग आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी हे काम पूर्ण करावं अशी कळकळीची विनंती.
बेलापूर या धरणाच्या पाण्यावर अनेक गावे अवलंबून आहेत. मात्र प्रशासन जाणीवपूर्वक या धरणाकडे कानाडोळा का करत आहे असा प्रश्न आता तयार होतोय. यामुळे पाटबंधारे विभागानं लवकरात लवकर या धरणाच्या पाणी सोडायच्या गेटची दुरुस्ती करावी, अन्यथा अनेक गावात धरण फुटल्यानंतर त्याचा मोठा तोटा व जीवितहानी होऊ शकते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.